मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील प्रगतीचा पाढा वाचलेला आहे आणि दे- अं, जनतेला शुभेच्छा देखील.
प्रगतीचा पाढा वाचणं आणि प्रगती पुस्तकावर शेरा असण्यात फरक आहे. पाढे वाचायला काय झालं त्यांना? कुठे आहे महाराष्ट्र? जो महाराष्ट्राचा एक बाणा होता, कणखर, खणखणीत, हा बाणेदार, दिल्ली पुढे झुकणारा महाराष्ट्र गेल्या तीन वर्षात निर्माण झाला. हे आता काय होर्डिंग लावतायत की सह्याद्री चाललेला आहे. कोण कोण सह्याद्री? हिमालयाच्या मदतीला असं काही होर्डिंग लागले आज.
हिमालयाच्या
हिमालय कोण? कोण हिमालय कोण? हिमालय दिल्लीमध्ये उरलाय का? आणि महाराष्ट्रात सह्याद्री कोण? हे जे सरकार, हे एक मुख्यमंत्री आणि दोन डेप्युटी सीएम जे आहेत, ही महाराष्ट्राला आलेली टेंगुळ आहेत, बरं का? एक टेकाड आहे आणि दोन टेंगुळ आहेत. मुख्यमंत्री टेकड आहे, टेकाड आहे आणि दोन डेप्युटी सीएम टेंगुळ आहेत. हे सह्याद्रीची उपमा स्वतःशी करतायत म्हणजे हास्यास्पद आहे. हा वाय यशवंतराव चव्हाणांपासून जे महान लोक होऊन गेले, जे सह्याद्री म्हणून आम्ही त्यांना हिमालयाच्या मदतीला पा- त्यांची तुलना करता तुम्ही. अरे कुठे माननीय बाळासाहेब ठाकरे, कुठे माननीय शरद पवार जे देशाचे रक्षामंत्री होते, कुठे वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, काय लेवल त्यांची बाई. आणि सह्याद्रीच्या, अरे काय तुम्ही कोण? बोट टेंगुळ आहेत, टेंगुळ. हे टेंगुळ आता खाली जातील.
राऊत साहेब, राऊत.